AMRAVATI-नागपूर महामार्गावर शिवशाही बसला भीषण अपघात झाला आहे. नांदगाव पेठ टोल नाक्याजवळील रिलायन्स पेट्रोल पंपजवळ हा अपघात झाला. शिवशाही बस नागपूरवरून अकोला येथे जात होती. बससमोर गाय आल्याने हा अपघात झाला आहे. बसमध्ये 30 ते 35 प्रवासी प्रवास करत होते. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे, तर इतर प्रवासी किरकोळ जखमी आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
होतं रे 9:30ची घटना, 9:15ची घटना. मला वाटतं 15-16 जणांना मार आहे, किरकोळ मार आहे. मृत्यू एक जण, दोन जण.
नेमकं एकदम आम्ही खाली पडलो, म्हणजे दुसऱ्याच्या आमच्या अंगावर पण लोक पडले. माझा मुलगा तिकडे पडला आहे, आमचे चष्मे पण गेले, मोबाईल पण गेले, सगळं आमचं इकडे बॅग पण हे झालं. मग आम्ही कसं तरी निघालो, एकमेकाच्या सहाऱ्यानं बाहेर आलो. तर आम्हाला असे घबराट वाटत होती. गाय आली मधात. मग आम्हाला नंतर माहीत पडलं की गायला वाचासाठी कंडक्टरनं गाडी अशी म्हणजे थोडीशी व्यवस्थित केले, तर त्यांचा तोल गेला आणि गाडी पलटली. पूर्ण भरून होती आणि आम्ही मधल्या सीटवर होतो.
आशा खडसे नाव आहे माझं. मी नागपूरहून अमरावतीला येत होती, तर मधात शिवशाही बस होती. मध्ये गाय आल्यामुळे बस तिथे पलटी झाली. त्यात खूप लोक असे जखमी झालेले आहेत. नुकसान म्हणजे दोघंजणं वारले त्यात. भरपूर लोक होते, खूप लोकांना लागलं, खूप जखमा झालेल्या आहे.
गाड़ी स्पीड में थी क्या?
नाही, गाडी स्पीड में नहीं थी. स्पीडमध्ये नव्हतं म्हणून खूप लोकांना असं लागलं नाही. स्पीडमध्ये असती तर चांगल्या 2-3 हे झाल्या असत्या बस.
Loknayak news.